दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर पत्रकार संघाच्या वतीनं जागतिक महिला दिनानिमित्त आदर्श महिलांना पुरस्कार देण्यात आला. इगतपुरी तालुक्यातील मोडाळे येथील जिल्हा परिषदेच्या शाळेतील शिक्षिका सौ माधुरीताई पाटील यांना आदर्श शिक्षिका पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. माधुरीताई पाटील यांचं श्री साई महिला समितीकडून अभिनंदन करण्यात आलं. पुरस्कारप्राप्त माधुरीताई पाटील यांची स्वरचित कविता महिला दिनाचं औचित्य साधत खास न्यूज सेवन मराठीसाठी सादर करीत आहोत.
जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने केलेले स्वरचित कविता वाचन. लेखन व वाचन सौ माधुरी शेवाळे पाटील, श्री क्षेत्र नाशिक. नमस्कार, मी माधुरी पाटील, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मोडाळे, तालुका इगतपुरी, जिल्हा नाशिक येथे प्राथमिक शिक्षिका म्हणून कार्यरत आहे. जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने मी माझी स्वरचित कवितेचे वाचन आज आपणासमोर करून दाखवते. चला तर मग ऐकूयात. कवितेचे नाव आहे कुठं हरवली सुरक्षा. कुठं हरवली सुरक्षा नाही मिळे मानपान. कुठं हरवली सुरक्षा नाही मिळे मानपान. शिकले फक्त पुस्तकी म्हणे स्त्री पुरुष समान. शिकले फक्त पुस्तकी म्हणे स्त्री पुरुष समान. स्त्री म्हणे कंदील काच, स्त्री म्हणे कंदील काच जपावे तिचं अलगदपणे. स्त्री म्हणे कंदील काच जपावे तिचं अलगदपणे. आज आले तिच्या वाटी फक्त अत्याचार सोसणे. आज आले तिच्या वाटी फक्त अत्याचार सोसणे. शिक शिकून सवरून बघा, शिकून सवरून बघा झाली आहे सबला. अस्तित्व तिचे आज धोक्यात म्हणून वाटे ती अबला. अस्तित्व तिचे आज धोक्यात म्हणून वाटे ती अबला. काय पाप केले तिने, काय पाप केले तिने स्त्री म्हणून जन्मली. काय पाप केले तिने स्त्री म्हणून जन्मली. सारे धोके पत्करी नाजूक ती अबोली. सारे धोके पत्करी नाजूक ती अबोली. एक काळ होता, एक काळ होता माझ्या त्या शिवबाचा, एक काळ होता माझ्या त्या शिवबाचा, लेक होती जिजाऊची होई सन्मान आदराचा, लेक होती जिजाऊची होई सन्मान आदराचा. नव्हत्या वाईट नजरा, नव्हत्या वाईट नजरा करी संचार मुक्तपणे, नव्हत्या वाईट नजरा करी संचार मुक्तपणे, वाटे आधार साऱ्यांचा बागडी पाखरे हर्षाने, वाटे आधार साऱ्यांचा बागडी पाखरे हर्षाने. अत्याचार अत्याचार बलात्कार कानी नको शब्द आता, अत्याचार बलात्कार कानी नको शब्द आता, होळी केली जीवनाची उरली नाही जगी ममता, होळी केली जीवनाची उरली नाही जगी ममता. कायदे संरक्षण सुरक्षा, कायदे संरक्षण सुरक्षा फक्त उमटले कागदावर, कायदे संरक्षण सुरक्षा फक्त उमटले कागदावर, तात्काळ हवी कार्यवाही जीव घेण्या त्या नराधमावर, तात्काळ हवी कार्यवाही जीव घेण्या त्या नराधमावर. का का दुःखे सोसावी, का का दुःखे सोसावी फक्त जगी स्त्रियांनी, का दुःखे सोसावी फक्त जगी स्त्रियांनी, व्हावा आदर तिचा नेहमी जागतिक महिला दिनी, व्हावा आदर तिचा नेहमी जागतिक महिला दिनी, जागतिक महिला दिनी. धन्यवाद.
Raju Devlekar, news seven Marathi, Igatpuri.